नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. बेस्टला आठ हजार बसेसची गरज, खासदार नारायण राणे यांची माहिती. हिंदीची सक्ती, राज ठाकरे आक्रमक. आणि आईच्या कुशीतून बिबट्यानं लेकराला उचललं. आता पाहूया सविस्तर बातम्या. भाजपसारखं बूथ मॅनेजमेंट आपल्याकडे हवं असं उद्धव ठाकरेंनी भर सभेत सांगितलंय. पाहूयात.
आपण मिळून माझा महाराष्ट्र जपणार असू तर माझ्यासोबत या, माझ्याकडे खूप काही आहे, खूप काहीतरी आहे. म्हणजे साधी गोष्ट आहे की बरे मी बघितलं, आता मला वाटतं सकाळपासून आजपर्यंत बरेच मार्गदर्शन झाले. एक फक्त मुद्दामून मला मी त्याचा फोटो काढून आणलाय की आपली तयारी कशी पाहिजे. मला वाटतं विनायकजी तुम्ही सगळे याचं मार्गदर्शन केलं ना, बूथ मॅनेजमेंट ही माझ्याकडे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र बूथ समिती गठन तपशील हे मुंबईचं आहे. आपली सुद्धा लोक असतात तो इकडे तिकडे, असं काय नाही की त्यांचीच लोक आपल्याकडे असतात, त्यांच्यात पण काय चाललंय मला रोज कळत असतं. तर त्यांनी कसं केलं, मांडणी कशी केली मुद्दामून सांगतो. त्यांनी आता याच्याकडे माझ्याकडे मांडणी कशी केली मुद्दामून सांगतो. त्यांनी आता याच्याकडे माझ्याकडे सगळं विभाग वगैरे आहे ते मी सांगणार नाही, नाही तर कोणी पाठवलं ते कळू शकेल. पण हे मुंबईचं आहे, ह्याच्यामध्ये जबाबदारी त्याच्यात नंबर एक आहे बूथ अध्यक्ष, मग त्याच्या पुढे त्या माणसाचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग बूथ सरचिटणीस नाव, पूर्ण नाव, मोबाईल नंबर, मग सदस्य, लाभार्थी प्रमुख, म्हणजे मला काय कळलं नाही कसला लाभ, त्याचं सुद्धा नाव आणि मोबाईल नंबर, मग सदस्य दोन, सदस्य तीन करत करत दहा सदस्यांचं नाव त्यांनी दिलेले आहेत, प्रत्येकाचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर. ही तयारी आपण केली पाहिजे. आणि पुढे सूचना आहे की बारा सदस्यांमध्ये किमान तीन महिला प्रतिनिधी असाव्यात, त्याच्यामुळे तुमच्यावरती पण जबाबदारी असणार आहे. नंतर किमान एक एस सी आणि एस टी प्रतिनिधी असावा, ही त्यांची मांडणी आहे आणि या मांडणीने ते पुढे चाललेले आहे. म्हणजे ईव्हीएमचा घोटाळा आहे, जरूर आहे, योजनांचं गारूड नक्की आहे, पण त्याचबरोबरीने बूथ मॅनेजमेंट हे फार महत्वाचं आहे. बोगस वोटिंग तुम्ही खात्रीपूर्वक सांगता तुमच्याकडे एक सुद्धा बोगस मतदान झालं नसेल, पण जर का आपले बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट त्यांना आपण ट्रेनिंग दिलं, आपले होते, पण बूथ प्रमुख एवढ्यासाठी पाहिजे की तो यादीतल्या प्रत्येकाला नावानिशी चेहऱ्यासकट ओळखणारा पाहिजे. आणि त्या टीम मधला एक जर का माझा पोलिंग एजंट असेल तर.
आलेला माणूस हा त्या मतदार यादीतला आणि नाव आणि त्याचा चेहरा जुळतोय, कार्ड बोगस मिळू शकतो, चेहरा अजून बोगस मिळत नाहीये. पातळीपर्यंत ही लोक गेलेली आहेत, आपल्याला सुद्धा त्याच पातळीपर्यंत जावं लागेल. आणि पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक वेळेला आंदोलन केलं पाहिजे, आंदोलन केलंच पाहिजे, पण इतर वेळेला जिथे जिथे आपण जातो, म्हणजे मला हे एका काँग्रेसवाल्यांनी सांगितलं निवडणुकीनंतर, घरी आले होते, मला म्हणाले साहेब काय झालं आपलं विधानसभेला, आपल्या तीन पक्षामध्ये जी काही खेचाखेची चालू राहिली होती त्याच्यामुळे जरा लोक पण संभ्रमात होती, आणि या सगळ्या गदारोळामध्ये आपल्या सरकारने केलेलं काम हे आपणच मारून टाकलं. कळलं तुम्हाला? मग आपण आपल्या कामाबद्दल किती बोललो, आपण सरकार यशस्वीपणाने चालवून दाखवलं होतं. अडीच वर्ष पूर्ण जगामध्ये करोनासारखं संकट असताना सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या साथीने सोबतीने आपण महाराष्ट्र सांभाळून दाखवला होता. कर्जमुक्ती ही मी करून दाखवली होती. दहा रुपयात शिवभोजन हे मी देऊन दाखवलं होतं. मुंबईमध्ये पाचशे फुटापर्यंतची मालमत्ता कराची जी काही कर होता तुम्ही रद्द करून दाखवला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंठेवारी रद्द करून दाखवली होती. अनेक गोष्टी मी करून दाखवल्या होत्या, मी म्हणजे आपल्या सरकारने. पण आपण काय राहिलं, तुम्ही किती देताय एकवीसशे, आम्ही तीन हजार, तुम्ही किती देताय एवढे, आम्ही तेवढे, ह्याच्यात नुसतं आपल्या चढाओढीमध्ये राहिलं. आणि आपण केलेलं काम म्हणजे लोकांना, या लोकांनी जे काही भ्रमिष्ट करून ठेवलं होतं तो भ्रम आपण पुसून टाकू शकलो नाही.
श्री साईबाबा मंदिराचा पंधरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री साई भक्त मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पूर्वीच्या आणि आत्ताच्या बेस्टमध्ये खूप फरक असून आता बेस्टी डबघाईला आल्याचा आरोप खासदार नारायण राणेंनी केला आहे. पाहूयात.
चेअरमन जनरल मॅनेजर साहेबांना समर्थ बेस्ट कामगार सेनेच्या वतीने त्यांना सोबत घेऊन भेटायला आलेलो आहे. त्यांना भेटल्यानंतर या कॉन्फरन्स हॉलमध्ये आम्ही कामगारांच्या प्रश्नाबद्दल चर्चा केली.
ही चर्चा करत असताना मी त्यांना सांगितलं, बेस्ट ही मुंबईकरांची ओळख आहे, ती राहिली पाहिजे, टिकली पाहिजे, चांगली सेवाही द्यायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने कामगारांचे काही जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवावे आणि जे प्रश्न आहेत ते घेऊन मी आलेलो आहे. निवेदन तुम्हाला यापूर्वी दिलेले आहे. पाच प्रश्न आम्ही साहेबांना दिलेले होते आणि त्या पाचही प्रश्नावर चर्चा झाली. मी आपल्याला सांगेन, युनियन जरी असली तर युनियन संस्था म्हणजे बीएसटी टिकली तर युनियन टिकणार राहणार. आणि मग आज बीएसटीच्या जनरल मॅनेजर साहेबांना भेटल्यानंतर बीएसटीची आर्थिक परिस्थिती जी आहे ती पाहिल्यानंतर बीएसटी पूर्वीची आणि आत्ताची फार फरक आहे. डबघाईला आलेली बीएसटी आज आहे आर्थिकदृष्ट्या. त्यात ना जी एम साहेबांचा काही हे म्हणजे रोल आहे, त्याचं कारण आहे.
पूर्वीच्या आणि आत्ताच्या बेस्टमध्ये खूप फरक असून आता बेस्टी डबघाईला आल्याचा आरोप खासदार नारायण राणेंनी केला आहे. पाहूयात.
चेअरमन जनरल मॅनेजर साहेबांना समर्थ बेस्ट कामगार सेनेच्या वतीने त्यांना सोबत घेऊन भेटायला आलेलो आहे. त्यांना भेटल्यानंतर या कॉन्फरन्स हॉलमध्ये आम्ही कामगारांच्या प्रश्नाबद्दल चर्चा केली. ही चर्चा करत असताना मी त्यांना सांगितलं, बेस्ट ही मुंबईकरांची ओळख आहे, ती राहिली पाहिजे, टिकली पाहिजे, चांगली सेवाही द्यायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने कामगारांचे काही जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवावे आणि जे प्रश्न आहेत ते घेऊन मी आलेलो आहे. निवेदन तुम्हाला यापूर्वी दिलेले आहे. पाच प्रश्न आम्ही साहेबांना दिलेले होते आणि त्या पाचही प्रश्नावर चर्चा झाली. मी आपल्याला सांगेन, युनियन जरी असली तर युनियन संस्था म्हणजे बीएसटी टिकली तर युनियन टिकणार राहणार. आणि मग आज बीएसटीच्या जनरल मॅनेजर साहेबांना भेटल्यानंतर बीएसटीची आर्थिक परिस्थिती जी आहे ती पाहिल्यानंतर बीएसटी पूर्वीची आणि आत्ताची फार फरक आहे. डबघाईला आलेली व्ही एस टी आज आहे आर्थिकदृष्ट्या. त्यात ना जी एम साहेबांचं काही हे म्हणजे रोल आहे, त्याचं कारण आहे.
राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं म्हणजेच एस सी ई आर टीनं राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस तयार केला असून मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी व इंग्रजीसह हिंदी तृतीय भाषा शिकणं सक्तीचं केलं आहे. तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा तीन भाषा शिकवायला लागतील. केंद्र सरकारच्या हिंदी भाषा लढाईविरोधातल्या दक्षिणेकडील राज्यांनी आक्रमक भूमिका घेतली असताना महाराष्ट्रात मात्र हिंदी भाषा शिकणं सक्तीचं केलं आहे. यामुळे मराठी भाषेसाठी लढणाऱ्या संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. हा मराठी भाषिकांच्या अस्मितेवरती घाला असल्याची टीका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
खरं म्हणजे एकूण आपण पाहिलं की संघराज्याची जी काही निर्मिती झाली त्यामध्ये त्या भाषेला प्राधान्य देऊन त्याच्यात ते विभाजन किंवा ती ती निर्मिती झाली. त्या त्या भाषेतील ती ती मातृभाषा कोणती आहे त्या मातृभाषेवरच आपण राज्यांची निर्मिती केली आणि हे लपून राहिलेलं नाही. आता तुम्ही सगळीकडे हिंदी लादायचं काम जर होत असेल, आता त्याला काही राज्य विरोध करतायत, साऊथचे राज्य विशेष करून विरोध केले तर त्यांना सुद्धा आपण धमकावलं आणि आपल्या मनाप्रमाणे होत नाही बघून त्यांच्या मागे काही ससेमिरा लावला गेला. हे सगळं काही आता अख्खा देश बघतो आहे, संपूर्ण देशाच्या पुढे हे सगळे चित्र आहे. मला एक सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदी, मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा असताना तिसरी भाषा याच्यामध्ये आणण्याची गरज नाही. आणायची असेल तर ज्यांना तुम्ही व्यवहारात न आणता तुम्ही त्या भाषेचा वापर करायला कोणाला काही बंधन नाहीच आहे, ते ऑप्शनल ठेवा. पण ती तिसरी भाषा म्हणून आणणं म्हणजे आम्हाला मराठी आणि बिहारींचं कुळ एक आहे दाखवणं आहे का, किंवा बिहारी आणि इतर हिंदी भाषिकांचं कुळ मूळ एक आहे असं नाही. मराठ्यांनी तर खरं अटकेपार झेंडे केले, त्या मराठी भाषेचा स्वाभिमान, अभिमान, गर्व हा वेगळाच आहे. ती पुसता कामा नाही किंवा त्याला मिटवता कामा नाही. तिसरी आली तर मग याचा दर्जा कमी होईल किंवा याचा वापर कमी होईल अशा प्रकारचं जर अशा प्रकारची सरकारची भूमिका असेल तर ते मराठीवरच अन्याय आहे, मराठी भाषिकावर आहे, मराठी माणसावर आहेच. पण त्यांच्यावर हे लादून तुम्ही मराठी अस्मिता संपवण्याच्या दृष्टीनं पाऊल उचलताय का, हा खरा प्रश्न.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि नेशनल एजुकेशन पॉलिसी के तहत महाराष्ट्र के स्कूलों में और हिंदी अनिवार्य, तीसरी भाषा अनिवार्य की जा रही है. दक्षिणी राज्य इसको विरोध कर रहे हैं और काफी विरोध प्रदर्शन भी देखा जा रहा है, बावजूद उसके महाराष्ट्र से लागू करना चाहते हैं.
नहीं, देखिए, इसको लेकर जो अभी सेंट्रल गवर्नमेंट की एजुकेशन पॉलिसी तो दिन ब दिन बदलते जा रहे हैं. रोज उनका नया एजुकेशन पॉलिसी में उनको ये चाह वो चाहते हैं कि ये शिक्षण धोरण जो है, शिक्षण एजुकेशन पॉलिसी है, इसमें पूरी की पूरी तरह एक यूनिट सेंट्रल गवर्नमेंट का काम कर रहा है. ये आम लोगों के शिक्षा के अधिकार पर भी अतिक्रमण करने का काम इसमें होने वाला है. जो एक मिडिल क्लास है, पुअर क्लास है, उसका अधिकार भी छीनने की भाषा ये पूरे धोरण में आगे आने वाली है. बहुत सारे अभी कॉलेजों में जो स्थिति बन रही है, वो कॉलेज में स्थिति इसीलिए बन रही है कि वहां पे सरकार की भूमिका स्पष्ट दिखती है. जो रिक्त पद है उसमें मैं थोड़ा आपके सामने जाना चाहता हूं, फिर बाद में होता है. जो रिक्त पद है, जो खाली पद है, टीचर है, प्रोफेसर के है, प्रिंसिपल के, ये सब जगह उन्होंने जानबूझकर खाली रखा है. क्यों? तो वहां से बच्चा जो जाता है, जो रेगुलर ग्रेजुएशन के लिए, प्लेन ग्रेजुएशन के लिए, तो वहां बच्चा जाने के बाद में उसको कुछ पढ़ाई के लिए कुछ स्कोप ही नहीं है. कल मुझे फोन एक आया था, उसमें यह कहा, उसने बच्चे ने कहा था कि अगर हम लोग एकेडमी में जा रहे हैं तो ये स्कूलों की, कॉलेजों की जरूरत क्या है? इसमें तो लेक्चरर आ ही नहीं रहे, जगह तो खाली है, कोई रेगुलर क्लास होता ही नहीं है, तो हम आके क्या करें? तो सवाल ये उठता है कि एक तरफ फ्री बताना एजुकेशन, दूसरी तरफ वहां पे टीचरों की टीचिंग की व्यवस्था नहीं करना और तीसरी तरफ एकेडमी को बढ़ावा देना, इसका मतलब यही है कि गरीब क्लास एजुकेशन से दूर हो जाए. ये स्पष्ट भूमिका सरकार की दिखती है, पहला मुद्दा. दूसरा मुद्दा यह है कि आपने जो कहा था कि अब, अब ये सब इसमें हिंदी का संबंध जो जोड़ा जा रहा है, देखिए, हिंदी को ऑप्शनल भाषा करके सब जगह में रखा जाता है. हम लोग यहाँ देश में जितने भी प्रदेश निर्माण हुए, जितने भी स्टेट का निर्माण हुआ है, वो मातृभाषा के ऊपर हुआ है, मदर टंग के ऊपर हुआ है. तो उसको लेकर हर एक ने अपनी अपनी रचना की है. अब इसमें तीसरी भाषा को लाना अगर महाराष्ट्र में लाती जाती लाई जाती है तो ये मराठी के ऊपर अतिक्रमण है, मराठी संस्कृति को नष्ट करने का विचार है. मराठी को एक स्वाभिमान और गर्व से मराठी भाषा और मराठी आदमी और उनका जो एक रुतबा रहा है, वो कम करने का भी मंशा इस तरह का सरकार का दिखता है.
ऐसी कई सारी घटनाएं भी सामने आ रही है. कल रात घाटकोपर के एक सोसाइटी में अ, मराठी फैमिली को नॉनवेज पकाने से रोका गया. कुछ गुजराती सोसाइटी के मेंबर्स है, घर में घुसकर उन्होंने ये मांग की कि इसकी बदबू आती है, मराठी लोग गंदे हैं और इसे यहाँ पर नॉनवेज ना पकाया जाए. इसको लेकर काफी तनावपूर्ण वातावरण कल घाटकोपर में हुआ.
देखो, गुजरात में नॉनवेज नहीं मिलता है क्या? गुजरातियों को पूछे तो जरा, होटलों में तो नॉनवेज होता है. और यहाँ के मुझे ये समझ में नहीं आता है कि हमारे मुख्यमंत्री भी उसके बड़े शौकीन हैं महाराष्ट्र के, तो हमें ये गुजराती भाई को कौन समझाएगा कि आपके मुख्यमंत्री भी बड़े शौकीन है भाई, उनको बदबू नहीं आती है. सवाल यही आ रहा है कि दादागिरी जो चल रही है किसी भी प्रांत में, किसी के खानपान को लेकर इस तरह की दादागिरी करना, मैं बोलता हूं जो विद्यमान सरकार है उसको इस तरफ ध्यान देने की आवश्यकता है. अगर नहीं दोगे तो ये भाषावार जो एक समाज में ये युद्ध जैसी परिस्थिति आ जाएगी, लड़ाई की परिस्थिति आ जाएगी. मराठी वर्सेस गुजराती खड़ा करने की भूमिका सरकार की है क्या? सरकार किस भरोसे आई है ये मैं नहीं पूछूंगा. वोट पाने के लिए आप सबके सबके पैर पे जाते हो, सबके घर पे दरवाजे पर जाते हो, पर आज इस तरह की भाषा जो करता है तो ये इसका मतलब ये है कि मराठी सत्ताधारी है क्या? ये मराठी जनता इनसे सवाल पूछेगी और इसका जवाब उनको देना पड़ेगा.
तो क्या सर, ये जो नई एजुकेशन पॉलिसी है, जैसा कि आपने कहा कि हर स्टेट में का एक अपना कल्चर होता है, लोकल भाषा होती है, उसको तवज्जो देनी चाहिए, तो ये जो नई एजुकेशन पॉलिसी है, आपको लग रहा है केंद्र सरकार हिंदी को हर जो है खासतौर पर नॉन स्पीकिंग जो स्टेट्स हैं हिंदी, वहां पर थोपने की कोशिश कर रही है, जैसा कि साउथ में खासतौर पर तमिलनाडु इस चीज को लेकर आवाज जो है उठाता है, तो आपको लग रहा है कि इस पॉलिसी के जरिए हिंदी को थोपने की कोशिश की जा रही है नॉन हिंदी स्पीकिंग स्टेट्स में?
सर, और क्या महाराष्ट्र कांग्रेस इसका विरोध करेगी महाराष्ट्र में?
देखिए, ये भूमिका सरकार की होनी चाहिए. हम हर चीज को गलत काम वो करते रहे और हम लोग उसके ऊपर टिप्पणी करते रहे. जनता को भी क्या चाहिए, जनता का भी आवाज क्या निकलता है, ये भी हम देखेंगे ना. सवाल यही आता है कि थोपने का काम जो है, ये थोपने का काम नहीं होना चाहिए. आप ऑप्शनल रख सकते हो ना. यहां पे हम लोग हिंदी बात करते हैं ना, अभी आपने पूछा सवाल उसका हिंदी में दे रहे. हमारा विदर्भा में हिंदी चलती है, नहीं चलती ऐसे नहीं कि विदर्भा में सिपेन बेरार के जमाने से वो जो मध्य प्रदेश को लेकर हमारा एक स्टेट बना था, नागपुर उसका कैपिटल था, तो उस वक्त भी हिंदी का उपयोग होता था. पर मराठी भाषा करके स्टेट को आपने मान्यता दी, इसका निर्माण जो हुआ, तो उसके ऊपर तीसरी भाषा लाद के इसका महत्व कम करना ये नहीं होना चाहिए, ये हमारा कहना है. Yes, thank you.
नाही, घाटकोपरच्या विषयावर आता मला असं वाटतं की ही जी भाषावार म्हणजे मला नॉनव्हेज खाण्यावरून जर असे विषय येत असतील तर आमचे मुख्यमंत्री फार क्रेजी आहेत या संदर्भात, त्यांचं फार आवड आहे त्यांना. ज्या राज्याचे मुख्यमंत्रींना हे आवडतं हे पदार्थ किंवा हे नॉनव्हेज बिनव्हेज, तर मग यांना त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्याकडून काही शिकलं पाहिजे. आणि विषय तो नाही, गमतीचा विषय सोडून द्या, पण विषय असा आहे गांभीर्यानं की मराठी भाषेत असेल किंवा गुजराती भाषा असेल, दोन भाषिकांना एकमेकाच्या पुढे उभं करायचं ठरवलं की सरकारने. तुम्ही मतं मागताना कोणाच्याही दरवाजात जा, पण सरकार चालवताना सुद्धा तुम्हाला याची जाणीव ठेवावी लागेल. आणि अशा प्रकारे दादागिरी करणं एखादी येऊन दुसऱ्या राज्यातील स्थानिकावर, स्थानिक भाषेवर आणि स्थानिक लोकांवर, तर मला वाटतं देशामध्ये उद्या यातून वेगळे वेगळे देशच निर्माण होतील. अराजकता तर होईलच, पण उद्याची मागणी येईल की गुजरात्यांसाठी वेगळा देश करा, मराठी मराठीसाठी वेगळा करा, बिहारीसाठी वेगळा देश करा. म्हणजे काय, या देशाचे तेहतीस राज्य असतील, चौतीस, तर चौतीस राज्यामध्ये चौतीस देश करायची भूमिका, याला समर्थन देणार का? हा खरा प्रश्न येतो. आणि हे अजिबात खपवून घेता कामा नये, कारण खानपान किंवा जेवण खाण्यावर किंवा कोणाच्या खाण्यापिण्यावर कोणी काही निर्बंध लादू शकत नाही, त्यांना तो अधिकार नाही मुळात. तुम्ही असं म्हणू शकत नाही, तुम्ही बदलून घ्या ना.
मुंबई शेअर बाजारात गुरुवारी दुपारी बेंचमार्क इक्विटी निर्देशांकामध्ये मोठी तेजी दिसून आली. जागतिक बाजारपेठेत मजबूत संकेत आणि परदेशी निधीच्या सततच्या वाढत्या ओघामुळे सेन्सेक्सनं एक हजार चारशे अंकाहून अधिकची उसळी घेतली आहे. दुसरीकडे निफ्टी पन्नास निर्देशांकानं तेवीस हजार आठशे अंकांचा टप्पा पुन्हा गाठलाय. दरम्यान आज शेअर बाजार उघडला तेव्हा हे दोन्ही निर्देशांक नकारात्मक उघडले होते, पण त्यानंतर दुपारी दोन्ही निर्देशांकांनी उसळी घेतली. केंद्र सरकारनं नुकत्याच संपलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटी लोकसभा व राज्यसभेत वक्फ विधेयक मंजूर करून घेतलं. यानंतर राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर त्याचं कायद्यात रूपांतर झालं. पण या विधेयकाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यानंतर त्यावर सविस्तर सुनावणी सुरू झाली. या सुनावणी दरम्यान आज सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. वक्फ कायद्यातील दोन कलमांच्या अंमलबजावणीवरती केंद्र सरकारच्या विनंतीनुसार तात्पुरती स्थगिती आणण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयात केंद्र सरकारने न्यायालयाला दोन मुद्द्यांवरती आश्वासन दिलं आहे. त्यानुसार पुढील सुनावणी होईपर्यंत नव्या कायद्यानुसार बाहेरील सदस्यांची वक्फ बोर्डावरती नियुक्ती केली जाणार नाही. शिवाय वक्फ बोर्डानं एखादी मालमत्ता वक्फ बोर्डाची असल्याचं जाहीर केलं असेल तर त्यात पुढील सुनावणी होईपर्यंत हस्तक्षेप करणार नाही. या भूमिकेवर सर्वोच्च न्यायालयानं मंजुरी दिली असून येत्या सात दिवसात केंद्र सरकारला या मुद्द्यांवरती भूमिका सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. भारताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायमूर्ती संजय कुमार व न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर या याचिकेवरती सुनावणी झाली.
या सुनावणीत कायद्याच्या विरोधात याचिकाकर्त्यांच्या वतीने ज्येष्ठ वकील राजीव धवन, कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, सी you Singh, Rajiv Shakdher, Sanjay Hegde, Huzefa Ahmadi व शादान फरासत या वकिलांनी बाजू मांडली. तर केंद्र सरकारच्या वतीने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता, ज्येष्ठ वकील राकेश द्विवेदी व रणजित कुमार यांनी बाजू मांडली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शालेय शिक्षणात इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीच्या निर्णयावरून केंद्र सरकारला मोठा इशारा दिलाय. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसनुसार महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. केंद्र सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाहीत. हिंदी काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील एक इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावर प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावरती लादण्याचे प्रकार का सुरू झालेत? भाषावर प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळ फासला जात आहे, अशी टीका राज ठाकरे यांनी केली आहे. प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या जडण्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे. महाराष्ट्रात जसा मराठीचा सन्मान इतर भाषिकांकडून राखला गेला पाहिजे तसा सन्मान इतर राज्यात त्या भाषेचा सर्व भाषिकांकडून राखला गेला पाहिजे. अगदी इतर राज्यात राहणाऱ्या मराठी जनांनी त्या राज्याची भाषा आपली मानली पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. पण हे सोडून या देशाची भाषिक परंपराच खिळखिळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही, अशी रोखठोक भूमिका राज ठाकरे यांनी मांडली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती विडंबनात्मक गाणे सादर केल्याप्रकरणी दाखल गुन्हे रद्द करण्याच्या मागणीसाठी विनोदकार कुणाल कामरा याने केलेल्या याचिकेवरती उच्च न्यायालयानं आपला निर्णय बुधवारी राखून ठेवला. त्याचवेळी न्यायालयाचा निकाल येईपर्यंत कामरावरती अटकेची कारवाई करू नये असे न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कुणाल कामरानं सादर केलेल्या विडंबनात्मक गाण्यावर शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील खारमधील स्टुडिओची मोडतोड केली होती. तसंच कामराविरोधात आमदार मुरजी पटेल यांनी खार पोलिसांकडे एफ आय आर दाखल केला असून तो रद्द करण्यासाठी कामराने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. कामरा याच्या याचिकेवरती प्रदीर्घ युक्तिवाद ऐकल्यानंतर निकाल राखून ठेवताना न्यायमूर्ती सारंग कोतवाल आणि न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या खंडपीठानं कामरा याला भारतीय नागरिक सुरक्षा कायद्याच्या कलम पस्तीस तीन अंतर्गत समन्स पाठवण्यात आल्याचं नमूद केलं. या कलमानुसार अटकेची कारवाई करणं पोलीस अधिकाऱ्याला आवश्यक वाटत नाही, परंतु परंतु दखलपात्र गुन्हा घडल्याचा संशय असू शकतो. तसंच कामरा याला मुंबईत बोलावल्यास त्याच्यावरती हल्ला होण्याची भीती आहे. त्यामुळे प्रकरणाचा तपास करणारे खार पोलीस तो गेल्या पाच वर्षांपासून राहत असलेल्या ठिकाणी जाऊन त्याचं म्हणणं नोंदवू शकतात. थोडक्यात खार पोलीस तामिळनाडू पोलिसांची या प्रकरणी मदत घेऊ शकतात आणि तामिळनाडूमध्ये कामरा यांचे म्हणणे नोंदवू शकतात, असंही न्यायालयानं म्हटलं आहे.
राज्यपालांनी राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवलेल्या विधेयकांवरती निश्चित कालमर्यादेत निर्णय घेतला जावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं नुकतेच दिले होते. या निर्देशांवरती उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांनी नाराजी व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयावरती टीका केली आहे. सर्वोच्च न्यायालय कायदेमंडळाचे काम करत असून स्वतःला सुपर संसद समजत असल्याची टीका धनखड यांनी केली आहे. पाहूयात. तामिळनाडू सरकारनं याविरोधात याचिका दाखल केली असता सर्वोच्च न्यायालयानं घटनेतील अनुच्छेद एकशे बेचाळीसचा वापर करत सदर विधेयकांना मंजुरी दिली. तसंच राज्यपालांनी राष्ट्रपतींकडे पाठवलेल्या विधेयकांवर विशिष्ट कालमर्यादेत निर्णय घ्यावा असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं होतं. जळगाव जिल्ह्यात डांभुर्णी तालुका यावल इथं एक मन हेलावणारी घटना घडली. शिवारातील शेतात वास्तव्यास असलेल्या मेंढपाळ कुटुंबातील आईच्या कुशीत निजलेल्या दोन वर्षीय बालिकेला उचलून नेत बिबट्यानं तिचे लचके तोडल्याची धक्कादायक घटना काल बुधवारी मध्यरात्री घडली. पाहूयात. गुरुवारी छिन्नविच्छिन्न अवस्थेत चिमुकलीचा मृतदेह मिळून आला. त्यानंतर कुटुंबाने आक्रोश केला असून परिसरात भीती निर्माण झाली आहे. दीड महिन्यात बिबट्यानं घेतलेला खानदेशातील हा चौथा तर यावल तालुक्यातील दुसरा बळी आहे. रत्नाबाई सतीश रुपनर, मूळ राहणार आर्वी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे असं मृत बालिकेचं नाव आहे. धुळे जिल्ह्यातील आर्वी, तालुका शिंदखेडा येथील रुपनर हे मेंढपाळ कुटुंब मेंढ्या चारण्यासाठी यावल तालुक्यात आलं आहे. डांबुर्डी शेत शिवारात असलेल्या प्रभाकर चौधरी यांच्या शेतात मेंढपाळ कुटुंब काही दिवसांपासून वास्तव्यास आहे. दिवसभर परिसरातील वनक्षेत्रासह मोकळ्या माळरानावरती मेंढ्या चारल्यानंतर कुटुंब मोकळ्या जागेवर टाकलेल्या तात्पुरत्या पालामध्ये बुधवारी रात्री झोपलं होतं. मध्यरात्री दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झडप घालून आईच्या कुशीत झोपलेल्या रत्ना नावाच्या दोन वर्षाच्या बालिकेला उचलून नेलं. गाढ झोपेत असलेली रत्नाची आई जिजाबाई रुपनर मुलीचा आवाज ऐकून जागी झाली. तिने आरडाओरडा करीत बिबट्याचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्या बालिकेला घेऊन अंधारात पसार झाला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बेस्टला आठ हजार बसेसची गरज, खासदार नारायण राणे यांची माहिती. हिंदीची सक्ती, राज ठाकरे आक्रमक. आणि आईच्या कुशीतून बिबट्यानं लेकराला उचललं. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.